नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज रात्री ठीक नऊ वाजता आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपण live येणार आहोत आणि या live व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्र कारागृह विभागातील जेही माहिती आहे, आता नवीन ज्या नियुक्त्या झालेल्या आहेत कारागृह प्रशासनामध्ये, कारागृह विभागामध्ये जे कॉन्स्टेबल पदाची भरती प्रक्रिया पार पडली मागच्या काळामध्ये आणि जे उमेदवार यामध्ये सिलेक्ट झालेले आहे, या उमेदवारांनासुद्धा या ठिकाणी माहिती असणं आवश्यक आहे. तसेच जे विद्यार्थी कारागृह विभागामध्ये येऊ इच्छिता किंवा जे विद्यार्थी तयारी करता, मग यामध्ये जेलरची तयारी असेल किंवा कॉन्स्टेबलची तयारी असेल किंवा अदर कोणत्याही पोस्ट संदर्भात तयारी असेल, तर सर्व विद्यार्थ्यांना कारागृह प्रशासनासंदर्भात माहिती असणं आवश्यक आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी नऊ वाजता रात्री सर्वांनी live यायचं आहे, अशी आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे. तर ठीक नऊ वाजता रात्री.